बाबू मोशाय, ये जिंदगी एक रंगमंच है और हम सब इस रंगमंच की कठपुतलियां है. मंडळी, जगाच्या रंगमंचावर आपण कळसूत्री बाहुल्यांप्रमाणे असतो हे सूत्र एकदा मान्य केलं की जगणं सोपं होतं असं म्हणतात. खरं खोटं माहीत नाही, मात्र ह्यामुळेच की काय माणसाला कायमच कळसूत्री बाहुल्यांचं आकर्षण वाटत आले. किंबहुना मनोरंजनाची साधनं इतकी सर्वदूर आत्तासारखी पसरलेली नसताना कळसूत्री बाहुल्या हे मोठ्या प्रमाणात आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात एक महत्त्वाचं मनोरंजन होतं आणि त्यामुळेच कळसूत्री बाहुल्या ही आपल्या देशातली एक मोठी परंपरा झाली. मंडळी, आज आपण बोलणार आहोत कळसूत्री बाहुल्या या विषयात अवघं आयुष्य समर्पित केलेल्या कर्नाटकातल्या भीमव्वा शिलेक्यथारा यांच्याविषयी, अर्थात पद्मश्री भीमव्वा शिलेक्यथारा यांच्याविषयी तिमिरातून तेजाकडेच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी Sumearth म्हात्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडकं युट्यूब चॅनल Sumearth मध्ये. मंडळी, भीमव्वा त्रिलेक्यशारा अवघं 96 वर्ष वयमान असलेल्या या आजी वयाच्या 16व्या वर्षापासून एकच काम करतायत, ते म्हणजे कळसूत्री बाहुल्यांचा खेळ. कर्नाटकातल्या म्हैसूर प्रांतामध्ये टोगालू बोम्मेयाट्टा म्हणजेच चामड्याच्या कळसूत्री बाहुल्यांचा खेळ त्या गेली 80 वर्ष करतायत. खरं तर आता मनोरंजनाची इतर साधनं उपलब्ध झाली आहेत, त्यामुळे ह्या कळसूत्री बाहुल्यांच्या खेळाकडे फारसं कोणी जात नाही, त्याला होणारी गर्दी घटली आहे. परंतु तरीही ते अत्यंत आत्मीयतेने आपलं कर्तव्य म्हणून आणि आनंद म्हणून हे काम निःसंशय करतायत. त्यांच्या 80 वर्षाच्या या योगदानाचा गौरव नुकताच आपल्या भारत सरकारने त्यांना पद्मश्री देऊन केला. ह्या वर्षीच्या पद्मश्री प्राप्त पुरस्कार विजेत्यांमध्ये भीमव्वा सुद्धा होत्या आणि अवघ्या जगाने पाहिलं. 96 वर्षांच्या भीमव्वा संसद भवनात जेव्हा पुरस्कार स्वीकारताना जात होत्या तेव्हा ज्या आदराने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी ज्या प्रकारे त्यांचा आदर केला आणि त्यांच्या कलेचा गौरव केला ते अगदीच आनंदाचं होतं. मंडळी, अशा कलांना प्रोत्साहन देण्यातून, अशा पुरस्कारांमधून त्या व्यक्तीच्या योगदानाचा तर कुठेतरी आदर होतोच, त्यासोबतच या कलांचं सुद्धा संवर्धन होण्याला मदत होते. अर्थात ही कला भारतभर पसरलेली आहे. आंध्र प्रदेशात सुद्धा थोलू बोमालाटा या नावाने ही कला ओळखली जाते, तर महाराष्ट्रामध्ये चित्रकथी या नावाने सर्वदूर कळसूत्री बाहुल्यांचे खेळ होतात. वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी नावं आहेत. आपल्याकडे महाराष्ट्रात म्हणाल तर रामदास पाध्ये हे नाव कुणाला नाही माहिती. शब्दभ्रमकार ही जी एक संज्ञा आहे ती संज्ञा पाध्ये यांनीच विकसित केली असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. रामदास पाध्ये आणि अर्धवटराव हे आपल्या आयुष्याशी इतके जोडले गेलेत की त्यांच्या बोलक्या बाहुल्या या आपल्या आयुष्याला बोलकं करतात, नाही का? त्याच निमित्ताने मंडळी थोडासा लेखाजोखा घेतला, थोडा धांडोळा घ्यायचा प्रयत्न केला की हिंदी चित्रपटांमध्ये, मनोरंजन क्षेत्रामध्ये बाहुल्यांचा वापर कुठे बरं झालाय. थोडंसं जे काही मिळालं ते आपल्यासमोर सादर करतोय.
अधिक यापेक्षा सुद्धा असू शकता, आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगाल. मंडळी, सर्वप्रथम 1957 साली एक चित्रपट आला होता कठपुतली. मला असं वाटतं वैजयंतीमाला त्या चित्रपटात होत्या आणि त्या चित्रपटातलं ओरी कठपुतली हे जे गाणं आहे यात प्रत्यक्ष कळसूत्री बाहुल्यांचा वापर होता. या चित्रपटातलं गाजलेलं गाणं म्हणजे बागड बम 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 बाजे डमरू. अर्थात हे गाणं सगळ्यांना माहिती आहे, पण जेवढं मला कळलंय बाहुल्यांचा वापर हा त्या दुसऱ्या गाण्यात केला गेलेला आहे. असो, ह्यानंतर आपण 2000 सालात येऊया. 2000 सालामध्ये चित्रपट आला होता पहेली. शाहरुख खान आणि राणी मुखर्जी, अमोल पालेकर दिग्दर्शित या चित्रपटामध्ये फिर दिन निकला हे गाणं होतं आणि हे संपूर्ण गाणं हे कळसूत्री बाहुल्यांवर म्हणजेच पपेट्रीवर आधारित आहे. एवढंच नाही तर 2000च्याच त्या सहस्त्रकामध्ये, त्या नवीन सहस्त्रकाच्या सुरुवातीलाच प्रायव्हेट अल्बम्स हे खूप जोरात होते आणि फाल्गुनी पाठक या भारतातल्या खूप प्रसिद्ध गायिका आहेत, त्यांचे एक अतिशय सुंदर गोड गाणं आहे मैंने पायल जो छनकाई. या गाण्यामध्ये सुद्धा कळसूत्री बाहुल्यांचा फार मनमोहक वापर केलेला आपल्याला दिसतो. अशा प्रकारे या कळसूत्री बाहुल्या आपल्या जीवनाचा, आपल्या मनोरंजनाचा, आपल्या एकूण जाणीवांचा भाग झाल्यात. आज पद्मश्री भीमव्वा यांच्या निमित्ताने त्यांचा म्हणजेच पद्मश्री भीमव्वा यांचा आणि बोलक्या बाहुल्यांचा आपण जागर केला एवढंच. मंडळी, आपल्याला समाजाकरता काही निस्संदेह देणाऱ्या, समाजाकरता काही ॲड ऑन करणाऱ्या अशा व्यक्तिमत्वांविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल ना तर आमच्या Sumearth चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला जरूर फॉलो करा, कारण या पृथ्वी तलावरचं जे काही चांगलं ते आपल्यासमोर वेचून सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न म्हणजेच Sumearth.